नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का चहा वगैरे, नाश्ता वगैरे झाला का? तर माझा पण नाश्ता झाला, चहा झाला आणि कामावर आली. आता जायचं आहे वरती कामावर मला. आणि आज नाश्त्यामध्ये काय बनवलं होतं आणि काय नाश्ता केला, तर पनीरचे पराठे बनवले होते आज मी आणि नाश्ता करून आले मी कामावर. तर चला आता जायचं आहे वरती, काम करायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे, जेवण करायचं आहे, घरातलं काम आता जे असेल ते करावंच लागतं आहे सगळं. तर तुमचा झाला का चहा नाश्ता? तर जायचं आहे कामावर आता. आज थोडं उशिरा आलते, शनिवार तर शनिवार रविवार थोडं उशिरा येते, नाश्ता वगैरे करून येते, नाहीतर मग मधल्या वेळात मला नाश्ता करायला काही जमत नाही. मग डायरेक्ट आपलं कामावर आल्यावरच नाश्ता करायचा, दुपारी जेवण करायचं असं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि नवीन असतील ते भाऊ बहीण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि छान छान कमेंट करा आणि लाईक करत जा. तर असा तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर तुमचा सपोर्ट असला तरच होतील सगळ्या गोष्टी. आणि आता इथं आता म्हणजे सात आठ दिवसापासून रील्स पण बनवले नाही, छोटे व्हिडिओ, तर ते पण बनवत जाईल, ते पण नक्की बघा. आणि जवळजवळ मला वाटतं आठ दिवस झाले ते पण बनवले नाही मी. तर वेळ काढून, म्हणजे वेळ पाहिजे या कामाला, असं आहे. घरी गेलं का घरातलं काम, जेवण, कपडे, भांडे, स्वयंपाक याच्यातच वेळ होऊन जातो. त्याच्यामुळं मग काय करावं काही समजत नाही मला, असं होतं. तर री रील्स पण बनवून आता आणि व्हिडिओ पण टाकत जाईल. तर नक्की सपोर्ट करा, नक्की पाहत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर अशीच तुमची साथ राहू द्या, सपोर्ट राहू द्या. आणि बाहेर पाऊस चालू आहे, सकाळी सकाळी पाऊस झाला मस्तपैकी. तर चला म्हटलं छत्री वगैरे आणली, छत्री आणली, मोठी छत्री आहे चांगली. या वर्षी नाही घेतलेली ती, गेल्या वर्षीची आहे छत्री, तर अजून चांगली आहे. तर मग या वर्षी काय दुसरी घेतली नाही, असल्यावर काय करायचं घ्यायला मग, असं आहे. तर जाते आता वरती, काम करते, आवरते आणि दुपारी वेळ भेटला तर खाली येऊन बसणार, पुन्हा बोलन मग तुमच्याशी. आणि खोकला येतोय तरी अजून, तरी आंबट वगैरे काही खात नाही मी, असं आहे.
तर चला मग जाते कामावरती. कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आवडले तर. आणि इथून पुढचं तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे, म्हणजे कसे टाकायला पाहिजे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले भाऊ बहीण कुठून बघतेत व्हिडिओ, कोणत्या गावावरून बघतेत ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. तर मला बी समजेल आपले व्हिडिओ किती लांब लांब म्हणजे आपले भाऊ बहीण बघतात ते कळेल असं. तर चला जाते कामावरती, आता वेळ भेटला ना दुपारी पुन्हा बोलते.